मागे एका प्रोग्राम करता म्हणून मी नागपूरला गेले होते. त्यावेळेला तिथे 2 ते 3 दिवसाकरता म्हणून आचारी होता सगळा स्वयंपाक नाश्ता करायला म्हणून. त्यावेळेला मी त्यांच्या हातचे हे पोहे खाल्ले आणि खरं सांगते, असे पोहे या आधी मी कधीही खाल्ले नव्हते. म्हणून म्हटलं चला ही रेसिपी तुमच्याबरोबर देखील आता शेअर करूया म्हणून. पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पटकन करून घ्यायला आहे. मी श्वेता Home Chef Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. पोह्यांकरता म्हणून नेहमीची बेसिक तयारी इथे मी करून घेतलेली आहे. त्याकरता म्हणून आता इथे मी घेतलेले आहे 6 ते 7 अशा हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला, तो अशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे. थोडा अशा पद्धतीने चिरून घेतला ना कांदा थोडासा मोठ्या आकाराचा की चवीला खूप छान वाटतो पोह्यांमध्ये. पाव कप एवढा मटार घेतलेला आहे आणि उकडलेला एक मोठ्या आकाराचा असा बटाटा. पोह्यांमध्ये ना नेहमी उकडलेला बटाटाच वापरायचा बरं. आणि त्याच्यानंतर 8 ते 10 एवढे कढीपत्त्याची पानं. इथे मी जवळपास 1.5 कप एवढे जाड पोहे घेतलेले आहेत. आता ही सगळी बेसिक तयारी करून झाली. आता पोहे आता फोडणी घालायला घ्यायचे आहेत. त्याआधी काय करायचे ना, हे पोहे जे आहे एका पाण्याने स्वच्छ असे आपण धुवून घेऊया. आता नागपूरला वगैरे ना पोहे बऱ्यापैकी असे जाड असतात, त्याच्यामुळे ते चाळणीवरती वगैरे ठेवून किंवा आधीपासून धुतले तरीही ते ना अजिबातही चुरा असे होत नाही, ते छान असे मोकळे मोकळे आणि व्यवस्थित असेच होतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, नेहमीच्या पोह्यांकरता जे सगळे जिन्नस लागतात तेच तर सगळे तू दाखवले आहेत, यामध्ये वेगळं असं काय? तर वेगळं यामध्ये आहे ते जे मेन 2 जिन्नस आहेत ज्यांनी की ह्या पोह्यांची चव अतिशय भारी अशी बनणार आहेत, ते पुढे पुढे मी तुम्हाला दाखवतेच बघा. आता पोहे नीट असे धुवून झालेत की आता काय करायचं ना, जितकं मीठ आपल्याला सगळ्या पोह्यांना म्हणून लागणार आहेत बनवायला म्हणून, त्यातलं अर्धं मीठ जे आहे ह्या पोह्यांमध्ये मी आता टाकून घेणार आहे. असं या करताना की बऱ्याचदा असं होतं की मसाल्यामध्ये म्हणजे की कांद्यामध्ये वगैरे ज्यावेळेला आपण सगळं मीठ असं घालून घेतो त्यावेळेला ना बऱ्याचदा सगळ्या पोह्यांना नीट असं मीठ लागत नाही, म्हणून अशा पद्धतीने अर्धं मीठ याला लावून टाकायचं आणि अर्धं मीठ जे आहे ज्यावेळेला आपण कांदे फोडणी घालूया त्यावेळेला आपण त्यामध्ये टाकून घेऊया. चला सगळी तयारी आता इथे झाली आहे. आता पोहे फोडणी घालायला घेऊया आपण. एका कढईमध्ये जवळपास 4 टेबलस्पून एवढं मी आता तेल घेतलेलं आहे. तेल इथे आता नीट असं तापलं की अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी फुटली, यानंतर आपण यामध्ये जिरं घालून घेऊया. जिरं छान असं फुललं की यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आणि बारीक चिरलेल्या मिरच्या. मिरच्या घालून झाल्या की लगेच असा कांदा घालायचा नाही, जरासा अर्धा मिनिट असं याला नीट असं परत परत करायचं, म्हणजे की मिरची नीट अशी छान अशी फ्राय झाला पाहिजे. मिरची नीट आता इथे झाली की यानंतर आपण मग इथे घालून घेऊया कांदा आणि मटार देखील ह्या स्टेजला टाकायचे. बघा जसं की मी म्हटलं की कांदे पोहे म्हटलं की यामध्ये कांदा ना जराही बारीक बारीक असा टाकायचा नाही, कारण की उकडलेला बटाटा आणि हा मोठ्या आकाराचा कांदा ज्यावेळेला असं पोहे खाताना तोंडात येतो ना त्यावेळेला याची चव खूप छान अशी वाटते. उरलेलं जे मीठ होतं ते देखील मी आत्ताच यामध्ये टाकून घेतलं आणि कांदा जो आहे नीट आता छान असा परतून घेऊया.
कांदा इथे नीट आता असा परतून झाला की त्यानंतरच इथे आता आपण उकडलेला जो बटाटा होता तो यामध्ये घालून घेऊया. याला जरा असं अरत परत करून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा अशी हळद आणि अर्धा ते पाऊण चमचा अशी साखर. बरं, बरेचसे जण ना पोह्यांमध्ये साखर घालत नाही, पण साखर मात्र थोडीशी यामध्ये घालायची, याने पोह्यांना चव खूप छान येते. आणि आता सगळे जिन्नस घालून झाले की पुन्हा अर्धा मिनटं याला नीट असं अरत परत करून घ्यायचं. सगळं आता नीट असं मिक्स करून झालं की त्यानंतर जे धुतलेले पोहे होते ते घालायचे. आणि याच्यातला जो एक जिन्नस ज्याबद्दल मी बोलत होती तो म्हणजे पहिला जिन्नस हा आहे. यामध्ये मी मोड आलेली मटकी अशी घेतलेली आहे जवळपास पाऊण वाटी. आणि ही जी मोड आलेली मटकी आहे ना, कांद्यामध्ये डायरेक्ट न घालता ज्यावेळेला आपण पोहे घालतो ना यामध्ये, त्याच स्टेजला ना ही मोड आलेली मटकी यामध्ये घालायची. बरं, मोड आलेली मटकी ह्या पोह्यांमध्ये खूप छान अशी वाटते. बरं, आता बऱ्याचदा असं होऊ शकतं की आपण पोहे आधीच असे धुवून ठेवले होते, तर ह्या स्टेजला तुम्हाला एखादं जर वाटलं की पोहे इथे कोरडे पडले आहेत म्हणून, तर काय करायचं ना, पाण्याचा एक हपका मारायचा, नीट याला मिक्स करायचं आणि झाकण झाकून ना याची 2 मिनटं अशी वाफ करून घ्यायची. म्हणजेच की पोहे जे आहेत छान असे मऊसूद असे होतील आहे. सगळं आता इथे नीट मिक्स करून झालं की आता झाकणी झाकून मी याची 2 मिनटं मंद आचेवरती छान अशी वाफ काढून घेणार आहे. इथे आता 2 मिनटं झाले आहेत, नीट अशी वाफ काढून झाली की याला एकदा नीट असं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण अर्धा असा लिंबू पिळून घेऊया आणि लिंबू पिळून झाला की पुन्हा याला नीट असं मिक्स करून घ्यायचं. बरं, तो सेकंड जिन्नस कोणता ज्याच्याबद्दल मी बोलत होती बरं, तर तो जिन्नस म्हणजे असा ना की कोथिंबीर तर आपण ह्या पोह्यांमध्ये घालतच असतो, पण कोथिंबीरीसोबत ना पातीचा जो कांदा येतो, कांद्याची जी पात येते ना, ती देखील भरपूर प्रमाणामध्ये ना यामध्ये घालायची. बरं, हे कांद्याची पात आणि कोथिंबीर घालताना ना पहिले ना गॅस बंद करायचा आणि त्यानंतरच आपल्याला ही जी कांद्याची पात आणि कोथिंबीर आहे ती घालायची आहे आणि नीट असं मिक्स करायचं आहे.
आणि खरंच सांगते, ज्या वेळेला ना मी अशा पद्धतीचे पोहे तिथे खाल्लेत ना, म्हणजेच की ज्यामध्ये मस्त अशी मोड आलेली मटकी आणि भरपूर असा पातीचा कांदा, त्यावेळेला मला हे पोहे जे आहेत ना रेग्युलर पोह्यांपेक्षा इतके जास्त आवडलेत ना की दरवेळेला मी हीच पोह्यांची रेसिपी माझ्या घरी अशी बनवत असते. आणि खरंच मला असं आवर्जून असं तुम्हाला सांगावंसं वाटतं की खरंच तुम्ही देखील एकदा ना ह्या पोह्यांची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कसे झालेत ना हे मला कमेंट करून नक्की कळवायला आहे. आणि हां, जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहेत. आणि हां, चॅनलवरती नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.